आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
दहावीचे वर्ष जीवनातील महत्त्वाचे वळण, ध्येय निश्चित करून यशस्वी व्हा. प्रदीप कदम, अंकलखोप. दहावीचे वर्ष हे विद्यार्थ्यांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचे वर्ष आहे. निरोप समारंभ म्हणजे शाळेचे दारे बंद होणे नव्हे, तर आयुष्याच्या वळणावर मार्गदर्शनासाठी ती सदैव उघडी राहावीत. विद्यार्थ्यांनी केवळ डॉक्टर किंवा इंजिनियर होण्यापुरते मर्यादित न राहता स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करावी, जेणेकरून समाजात आपल्या नावाने आई वडिलांची ओळख होईल, असे प्रतिपादन पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे नेते प्रदीप कदम यांनी केलं. अंकलखोप शिक्षण संस्थेचे शिक्षणरत्न बापूसाहेब पाटील विद्यालय येथे 14 फेब्रुवारी रोजी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा व निरोप समारंभ उत्साहात पार पडला. त्याप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक बापूसाहेब पाटील हे होते. यावेळी संस्थेचे सचिव मृणालिनी पाटील व सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर संस्थापक बापूसाहेब पाटील यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका रेखा घारगे यांनी स्वागत व प्रास्ताविक करून विद्यालयाच्या कार्यगौरवाची सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तसेच आप्पासाहेब पाटील, स्वाती बनसोडे व तानाजी कदम यांनीही विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी मार्गदर्शन केलं. प्रदीप कदम पुढे म्हणाले की, आजच्या काळात कौशल्यावर आधारित शिक्षण घेणे ही काळाची गरज बनली आहे. हा तुमचा निरोप नसून परीक्षेसाठी दिलेल्या शुभेच्छा आहेत. या सोहळ्याला कृषी परिषदेच्या पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संजय शिंदे, तुषार सूर्यवंशी, सचिन कुराडे, कुलदीप वारे, अंकुश गस्ते, नंदकुमार गायकवाड, विनायक कुराडे, डॉक्टर रविराज पाटील, प्रथमेश यादव, स्वप्नील जाधव, रुपेश चौगले, बाळासो चौगले, प्रसाद चौगले यासह मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाधव यांनी केले, तर आभार सुजाता मगदूम यांनी मानले.
गुरुवर्य विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, माझ्याबरोबर आलेले सचिन कुराडे साहेब, शाळा तो फळा ते शिक्षक असणार नाही. बाळांनो, मी तुम्हाला सांगतो, ही शाळा सदा कायम तुमच्यासाठी सदैव तुमच्या मागे असेल. आयुष्याच्या कुठल्याही वळणावर तुम्हाला कधीही वाटलं की मला या वर्गात यावं, बसावं, इथल्या शिक्षकांकडून माझी नोंद झाली म्हणजे.